गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी अर्धी कढई भरून पाणी ठेवलं आहे. अर्धा टीस्पून मी मीठ टाकत आहे आणि एक टीस्पून तेल टाकत आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. मी आता ही स्पॅगेटी मध्ये पाण्यामध्ये टाकत आहे. ही तोडायची नाहीये, अशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे मी अर्धी स्पॅगेटी वापरलेली आहे. पाण्याला उकळी आली आहे आणि स्पॅगेटी पण बघा शिजली आहे. मी गॅस बंद करत आहे. याच्यातलं पाणी मी आता निथळून घेत आहे. नूडल्स आता मी याच्यामध्ये गाळून घेत आहे. गरम पाणी मी टाकून देत आहे. नूडल्सवर मी आता साधं थंड पाणी टाकत आहे. स्पॅगेटीवर थंड पाणी टाकल्यामुळे नूडल्स बघा एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत, अजिबात एकमेकाला चिटकत नाहीयेत आणि आपल्याला अशाच पाहिजेत. स्पॅगेटी करण्यासाठी इथे मी एक टेबलस्पून बटर वापरत आहे. दोन मी हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, दहा लसूण पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा मी कापलेला आहे. आता हे सर्व मी बटर गरम झालेलं आहे त्याच्यामध्ये टाकत आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण आता ब्राऊन झाला आहे. आता ही स्पॅगेटी आपण उकडून घेतलेली होती ती टाकत आहे. एक टीस्पून मी oregano टाकत आहे, एक टीस्पून चिली फ्लेक्स, अर्धा टीस्पून मी मीठ टाकत आहे. आता ही स्पॅगेटी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. वरून आता चीज किसून घालायचं आहे. हे चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, जास्त आवडत असेल तर जास्त घाला. स्पॅगेटी आता तयार झाली आहे. चीज आता मी याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि हे गरम असताना चीज घालायचं आहे. वरून थोडीशी मी कांद्याची पात टाकत आहे, वरून थोडीशी कोथिंबीर टाकत आहे आणि कांद्याची पात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्पॅगेटी बनवून खाऊ शकता.